वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरेन्नित्यं महापातकनाशनं. विघ्नेशं विघ्नहर्तारं पार्वती हृदयप्रियं विनायकं गणपतिं देवं तं यजाम्यहम्. नमस्कार मंडळी, सुप्रभात. गणपती गजाननाच्या स्मरणाने ह्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ आहे दिनांक 26 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक राशिभविष्य मेष ते मीन या 12 राशींचे. मेष रास. तत्पूर्वी सर्वांना आवाहन करतो की जे आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत, कृपया चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपोआप यूट्यूबकडून तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद. येणारा आठवडा तुम्हाला शुभकारक, समृद्धीदायक आणि आरोग्यसंपन्नता देणारा जावो अशा शुभेच्छा देतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मेष ते मीन या 12 राशींचे साप्ताहिक राशिभविष्य दिनांक 26 ऑक्टोबर 2025 ते 1 नोव्हेंबर 2025. मेष रास. मेष राशीच्या जातकांना या आठवड्यात स्वामी मंगळ आपल्या उच्च राशीत तेजस्वी असून गुरु आणि शुक्र दोघेही तुमच्या भाग्यभावात प्रभाव टाकत आहेत. चंद्र आठवड्याच्या सुरुवातीला लाभभावात व नंतर कर्मभावात येणार आहे, त्यामुळे तुमच्या कामकाजात एक नवीन उत्साह निर्माण होईल. ग्रहस्थिती सूचित करते की ह्या आठवड्यात प्रयत्नांची पराकाष्ठा आणि परिणामांची फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे. तेव्हा कुठेही तुमचे प्रयत्न कमी पडणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. व्यक्तिगत जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये वातावरण सौहार्द टिकवण्याची जबाबदारी तुमच्यावर राहणार असून कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे आरोग्य थोडं बिघडू शकते, त्यामुळे त्याकडे लक्ष द्या. घरात काही जुने गैरसमज मिटवण्यास ह्या आठवड्यात तुम्ही यशस्वी व्हाल. एकूणच वैयक्तिक आयुष्यात स्थैर्य आणि नवचैतन्याचा संगम या आठवड्यात तुम्हाला दिसेल. करिअर व व्यवसायाच्या ठिकाणी प्रशंसनीय कामगिरी होणार असून वरिष्ठ अधिकारी तुमच्या कौशल्याचं कौतुक करतील. व्यवसायात नवीन ग्राहक किंवा करार मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी करणाऱ्यांनी कागदपत्रे तपासताना नीट काळजी घ्यावी. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिरतेचा असून काही नवीन आर्थिक संधी ह्या आठवड्यात तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी एखादी मोठी खरेदी होऊ शकते. गुंतवणुकीसाठी या आठवड्यामध्ये शनिवार हा तुम्हाला शुभकारक ठरू शकतो. प्रेम व नातेसंबंधामध्ये मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात गोडवा वाढणार असून जोडीदाराकडून अपेक्षित प्रेम आणि सहाय्य मिळेल. अविवाहितांसाठी विवाहाचे नवीन प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या शरीरात उष्णता वाढू शकते, त्यामुळे पाणी आणि द्रवपदार्थ भरपूर घ्या. व्यायाम व सकस आहार याकडे विशेष लक्ष द्या. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे लाल व केशरी, शुभवार आहे मंगळवार व शुभ दिनांक आहेत 27 व 29 ऑक्टोबर. व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, घराच्या ईशान्य दिशेला लाल फुलांचा एक छोटा गुच्छ ठेवा आणि दररोज ओम अम अंगारकाय नमः हा मंत्र 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुमचे मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढण्यास मदत होईल.
वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी शुक्र अत्यंत प्रभावी स्थितीत असून तुमच्या भाग्यभावातून चंद्रभ्रमण करणार आहे. गुरुच्या दृष्टीने तुमचं मन शांत राहील. काम व भावनिक जीवनात समतोल राखणं तुम्हाला सोपं जाईल. व्यक्तिगत जीवनामध्ये कुटुंबात आनंदाचे क्षण येतील. घरात एखादा धार्मिक सोहळा किंवा पाहुणचार होण्याची शक्यता आहे. एखादं गेट टुगेदर होऊ शकतं. आपल्या बोलण्यात मधुरता ठेवा, त्यामुळे जुने ताण दूर होतील. करिअर व व्यवसायाच्या ठिकाणी कामकाजात स्थैर्य, व्यापाऱ्यांना नवीन व्यवहार जुळण्याची शक्यता. नोकरीत असलेल्यांनी आपल्या कौशल्यावर विश्वास ठेवा. या आठवड्यात प्रमोशन किंवा अतिरिक्त जबाबदारी तुम्हाला मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिरतेचा असून खर्च थोडा वाढणार आहे, पण गुंतवणुकीच्या स्वरूपात लाभदायक देखील ठरणार आहे. मात्र कर्ज टाळा आणि प्रलोभनापासून स्वतःला दूर ठेवा. प्रेम व नातेसंबंधामध्ये वृषभ राशीच्या जातकांना जोडीदाराशी नात्यात गोडवा वाढणार असून काही जणांना जुनं प्रेम परत मिळू शकतं. अविवाहितांसाठी मित्रवर्तुळातून नवीन प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा गॅस किंवा पित्ताचा त्रास संभवतो. तेलकट, तुपकट आणि मसालेदार अन्नपदार्थांपासून दूर राहा. रोज किमान 10 मिनिटे प्राणायाम करा आणि सकाळी फिरायला जा. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा, शुभवार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहेत 26 व 31 ऑक्टोबर. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, दररोज सकाळी श्रीयंत्रावर गुलाबाचं पाणी शिंपडा आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र रोज 11 वेळेला म्हणा. त्यामुळे धनवृद्धी होईल आणि मानसिक समाधान मिळेल. Mithun रास. मिथुन राशीच्या जातकांना मिथुन राशीचा स्वामी बुध संवाद आणि निर्णयक्षमतेसाठी लाभदायक ठरणार असून गुरुची दृष्टी मिळाल्याने तुमचे विचार सकारात्मक राहतील. चंद्राच्या परिवर्तनामुळे नोकरी, व्यापार आणि वैयक्तिक जीवनात काही महत्त्वाचे निर्णय ह्या आठवड्यात तुम्ही घेऊ शकाल. वैयक्तिक जीवनामध्ये व कौटुंबिक जीवनामध्ये वातावरण प्रसन्न राहणार असून मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवण्याच्या अनेक संधी या आठवड्यात तुम्हाला मिळतील. नातेवाईकांच्या गाठीभेटी होतील. एखाद्या जुन्या वादाचा शेवट या आठवड्यात आनंदाने होईल. करिअर व व्यवसायाच्या ठिकाणी संवाद शैलीतून तुम्ही लोकांना प्रभावित करू शकाल. व्यावसायिक करार पक्के करण्यासाठी हा योग्य काळ आहे. सरकारी कामे पूर्ण होतील. तांत्रिक क्षेत्रातील लोकांना प्रगतीचा लाभ ह्या आठवड्यात होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या आठवडा मध्यम पण स्थिर राहणार असून काही जणांना जुने थकलेले पैसे, जी जुनी तुमची येणी आहेत लोकांकडे, ती ह्या आठवड्यात वसूल होऊ शकतात. मात्र त्याकरता तगादा लावणं गरजेचं आहे. प्रवासावर खर्च संभवतो, पण त्यातून लाभ होईल. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये जोडीदाराशी संवाद वाढवणं आवश्यक असून गैरसमज मिटणार आहेत याची योग्य ती काळजी घ्या. नवीन ओळखी जीवनात रंग भरणार आहेत. प्रेमात थोडा उत्साह आणि रोमांस वाढणार आहे. आरोग्यदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यात थोडासा मानसिक थकवा जाणवू शकतो, तेव्हा पुरेशी विश्रांती घ्या आणि दररोज सकाळी किमान 15 मिनिटे चालण्याचा व्यायाम करा आणि योग आणि ध्यान नित्यनेमाने करा.
Mithun राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा व फिकट निळा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहेत 28 व 30 ऑक्टोबर. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, आपल्या कामाच्या टेबलावर एक हिरवा क्रिस्टल बॉल ठेवा, त्यामुळे तुमची निर्णयक्षमता वाढेल आणि नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला दूर ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा स्वामी चंद्र लाभभावातून जात असल्याने मानसिक समाधान वाढेल. गुरुची अनुकूल दृष्टी तुमच्या कामांमध्ये स्थैर्य निर्माण करेल. काही जणांना घराशी निगडीत महत्त्वाचे निर्णय ह्या आठवड्यात घ्यावे लागतील. आठवड्याच्या शेवटी चंद्र कर्मभावात येणार असल्यामुळे तुमची नवीन जबाबदारी स्वीकारण्याची तयारी ठेवा. व्यक्तिगत जीवनामध्ये वातावरण प्रेम व आपुलकीदायक असणार असून घरात छोटासा एखादा गेट टुगेदर किंवा धार्मिक कार्य होण्याची शक्यता आहे. आईवडिलांचे आशीर्वाद महत्त्वाचे मानून काही जुनी आठवण तुमच्या मनाला भारावून टाकेल, पण तीच तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देखील देईल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. काही महत्त्वाचे प्रोजेक्ट्स तुमच्या हातात येतील. व्यावसायिकांना नवीन ग्राहक व भागीदारांच्या नवीन संधी मिळतील. आठवड्याच्या शेवटी निर्णय घेताना मात्र कुठल्याही प्रकारची घाई करू नका. आर्थिकदृष्ट्या धनप्राप्तीचा मार्ग या आठवड्यात सुकर होणार असून एखादी जुनी येणी परत मिळू शकतात. काही जण घरगुती दुरुस्ती किंवा छोट्या खरेदीसाठी या आठवड्यात खर्च करू शकता. प्रेम व नातेसंबंधामध्ये जोडीदाराशी तुमचे व्यवहार चांगले राहणार असून एकत्र वेळ घालवण्याच्या अनेक संधी मिळतील. अविवाहितांसाठी मैत्रीतून प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा थकवा व झोपेसंबंधी त्रास संभवतो. निद्रानाशाचा विकार तुम्हाला ह्या आठवड्यात होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. पचन संस्थेची योग्य ती काळजी घ्या. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाणी व त्याच्यात एक अर्धा चमचा तूप घालून घेतल्यास तुम्हाला कुठलाही श्वसनासंबंधी त्रास रात्री झोपेमध्ये होणार नाही. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2, शुभ रंग आहे चंदेरी पांढरा, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे 27 व 31 ऑक्टोबर. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, रोज सकाळी घराच्या उत्तर दिशेला तोंड करून एक तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात थोडंसं कच्चं दूध व तुळशीचं एक पान टाका आणि सूर्याकडे बघून ओम चंद्राय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा आणि ते अर्घ्य सूर्याला अर्पण करा. या उपायामुळे तुमच्या मनातील अस्थिरता दूर होऊन घरात शांती निर्माण होईल. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांना तुमचा राशीस्वामी सूर्य सातव्या भावात असल्याने आत्मविश्वास वाढणार असून मंगळ आणि गुरु दोघेही तुम्हाला कार्यसिद्धी देतील. मात्र रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे.
आठवड्याच्या मध्यात तुमच्याकडे अनेक कामं एकत्रपणे येऊ शकतात. त्यांचा योग्य विनियोग करून आपल्या जबाबदारीने वागणं आवश्यक आहे. आठवड्याच्या मध्यात तुमच्याकडे अनेक प्रकारची कामं एकत्र येऊ शकतात, तेव्हा जबाबदारीने ती सर्व कामे तुम्ही हँडल करण्यामध्ये यशस्वी व्हाल याकरिता आधीपासूनच शारीरिक व मानसिक तयारी ठेवा. घरात प्रतिष्ठा वाढणार असून कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडताना आत्मसंतोष मिळेल. पालकांना आनंद होईल. काही जणांना घरात पाहुणचाराचा योग संभवतो. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कामकाजात तुमचा प्रभाव वाढणार असून वरिष्ठांकडून प्रशंसा आणि सहकार्य देखील मिळणार आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ नव्या विस्तारासाठी अनुकूल असून सरकारी संपर्कातून तुम्हाला लाभ होईल. आर्थिकदृष्ट्या धनप्राप्ती चांगली असणार असून खर्चावर संयम ठेवणे गरजेचं आहे. अनावश्यक खर्च टाळा. जमीन किंवा घराशी संबंधित व्यवहारात ह्या आठवड्यात तुम्हाला लाभ होऊ शकतो. प्रेम व नातेसंबंधात उत्कटता आणि जवळीक वाढणार असून जोडीदाराचा आदर करा. नात्यांमध्ये लहान वाद टाळल्यास हा आठवडा तुम्हाला आनंददायक जाणार आहे. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना हृदय आणि रक्तदाबाशी संबंधित त्रास असेल अशा लोकांनी आपली विशेष काळजी घ्या. रोज सकाळी किमान 12 सूर्यनमस्कार घाला आणि सूर्याच्या उन्हामध्ये, कोवळ्या उन्हामध्ये किमान 15 मिनिटं फेरफटका मारा. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे सोनेरी पिवळा, शुभवार आहे रविवार, शुभ दिनांक आहेत 26 व 30 ऑक्टोबर. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सकाळी सूर्योदयाच्या वेळी एका तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडा गूळ आणि लाल फूल घाला आणि ते अर्घ्य सूर्याला अर्पण करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास, कीर्ती आणि आरोग्य ह्यामध्ये वृद्धी होईल. कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध या आठवड्यात कर्मभावात बलवान असून गुरु आणि शुक्र दोघेही अनुकूल दृष्टी देत असल्याने कामकाजात चांगली प्रगती या आठवड्यात तुम्हाला बघायला मिळेल. निर्णय क्षमता वाढेल आणि नवीन संधी मिळतील, त्याचा योग्य तो लाभ घ्या. व्यक्तिगत जीवनामध्ये कुटुंबात समतोल राहणार असून पालकांसोबत वेळ घालवण्याच्या संधी तुम्हाला या आठवड्यात मिळतील. काही जणांना घरात छोटासा एखादा धार्मिक सोहळा करण्याचा योग जुळून येईल. जुन्या नात्यांमध्ये पुन्हा विश्वास निर्माण होईल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कार्यक्षेत्रात जबाबदारी वाढेल, पण त्यातून प्रगती होणार आहे. सरकारी कामांना गती येईल. व्यावसायिकांसाठी नवीन व्यवहार यशस्वी होतील. आर्थिकदृष्ट्या नियमित उत्पन्नात वाढ होणार असून आठवड्याच्या शेवटी नवा आर्थिक स्रोत तुम्हाला मिळू शकतो. खर्चाचे योग्य नियोजन करा. प्रेम व प्रेमसंबंधात पारदर्शकता ठेवा. जोडीदाराशी संवाद वाढवा. अविवाहितांसाठी कुटुंबातून एखादी शुभकारक बातमी, वार्ता या आठवड्यात तुम्हाला मिळू शकते. आरोग्यदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना थोडासा थकवा, डोळ्यांचा त्रास संभवतो. दिवसातून किमान दोनदा थंड पाण्याने डोळे धुवा आणि तुळशीची पानं आपल्या आहारात ठेवा.
Kanya राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा आणि फिकट तपकिरी, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे 28 व 31 ऑक्टोबर. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी सकाळी एका तुळशीच्या झाडाभोवती 3 प्रदक्षिणा घाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 11 वेळेला तिथे जप करा. जर तुळशीला प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर तुळशीकडे बघून स्वतःभोवती 3 वेळेला प्रदक्षिणा घातल्यात तरी त्या तुळशी मातेला पोचतील. आणि हा उपाय तुमचा बुधदोष कमी करून मनाची स्पष्टता आणि कामात तुम्हाला यशकीर्ती संपदा प्राप्त करून देईल. तूळ रास. तूळ राशीचा स्वामी शुक्र नवम भावात असून भाग्याचा योग प्रबळ असणार असून चंद्र लाभ व कर्मभावात भ्रमण करत असल्याने नव्या कामांची सुरुवात ह्या आठवड्यास करण्यास योग्य काळ आहे. गुरुची दृष्टी तुमचं मन शांत ठेवेल आणि बुध तुमच्या संवाद कौशल्याला धार लावेल. व्यक्तिगत जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये वातावरण आनंददायक आणि उत्साहवर्धक असणार असून घरात पाहुण्यांचा वावर, धार्मिक कार्य किंवा प्रवासाचा योग आहे. बालकांकडून मानसिक आधार मिळेल. काही जणांना जुनी इच्छा पूर्ण होण्याचा आनंद मिळेल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरीत असलेल्यांना वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे सहकार्य वाढणार असून व्यापाऱ्यांना नवीन संधी आणि व्यवहार लाभदायक ठरणार आहेत. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिरतेचा असून नवा उत्पन्नाचा स्रोत सापडेल. काही जणांना जुने पैसे किंवा कर्ज वसूल होण्याचा योग आहे. प्रेम व नातेसंबंधामध्ये प्रामाणिकपणा महत्त्वाचा ठरणार असून जोडीदाराशी संवाद स्पष्ट ठेवा. कुठल्याही प्रकारचे गैरसमज निर्माण होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. नात्यात नवा गोडवा निर्माण होईल. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना थोडासा थकवा व पायात जडपणा जाणवू शकतो. पुरेशी झोप घ्या आणि चालण्याचा व्यायाम करा. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा, शुभ वार आहे शुक्रवार व तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ दिनांक आहे 27 व 31 ऑक्टोबर व तूळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येणाऱ्या शुक्रवारी सकाळी श्री लक्ष्मीच्या फोटोसमोर तांदूळाची एक छोटीशी रास घाला आणि त्यावर 5 वेळा ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असं उच्चार करा. हा उपाय केल्यामुळे घरातील धनप्रवाह टिकून राहील आणि कौटुंबिक शांती मिळेल. मंत्रजप झाल्यानंतर ते तांदूळ बाहेर पक्ष्यांना नेऊन अर्पण करा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी मंगळ अत्यंत प्रभावी असणार असून सूर्य आणि बुध तुमच्या 12व्या भावात असल्यामुळे तुम्ही अंतर्मनाशी निगडीत गोष्टींवर ह्या आठवड्यात विशेष विचार कराल. चंद्राचे कर्मभावातील भ्रमण नवीन निर्णय घेण्यास तुम्हाला प्रेरित करेल. व्यक्तिगत जीवनामध्ये घरात लहान बदलांची योजना होऊ शकते. काही जणांना कुटुंबात समजूत काढण्याचं काम करावं लागेल. मानसिकदृष्ट्या तुम्ही अधिक खोल विचारात ह्या आठवड्यात राहणार आहात. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरीत गुप्त प्रयत्नांना यश मिळेल. वरिष्ठांना प्रभावित करण्याच्या संधी मिळतील. व्यापाऱ्यांनी गुप्त व्यवहार शक्यतो टाळलेले बरे.
सरकारी कामात यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या खर्चात थोडी वाढ होणार असली तरी ती योग्य गोष्टींवरच होणार आहे. जुने देणे मिळू शकते. आर्थिक नियोजन पुन्हा तपासण्याची वेळ ह्या आठवड्यात येणार आहे, तेव्हा हिशेब नीट ठेवा. प्रेम व नातेसंबंधामध्ये जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल. जुन्या वादांचा शेवट प्रेमाने होईल. अविवाहितांना अनपेक्षित ओळखी जुळणार असून एखादी नवीन ओळख ह्या आठवड्यात होऊ शकते. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना रक्तदाब व डोकेदुखी संबंधी त्रास या आठवड्यात जाणवू शकतो. दिवसातून किमान एकदा लिंबू पाणी घ्या. सूर्यास्तानंतर ध्यान किंवा शांतपणे बसणे मनशांतीसाठी तुम्हाला उपयुक्त ठरेल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे लाल व तपकिरी, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे 28 व 29 ऑक्टोबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी लाल फुलं आणि एक मूठ तांदूळ एका वाटीत ठेवून घराच्या दक्षिण दिशेला ठेवा आणि ओम अंगारकाय नमः हा मंत्र तिथे उभं राहून 11 वेळा जप करा आणि नंतर ते तांदूळ पक्ष्यांना अर्पण करा. हा उपाय केल्यामुळे मंगळदोष कमी होऊन राग आणि तणावावर तुम्ही नियंत्रण ठेवण्यात यशस्वी व्हाल. धनुरास. धनुराशीचा राशीस्वामी गुरु तुमच्या स्वतःच्या भावावर दृष्टी ठेवून आहे, त्यामुळे संपूर्ण आठवडा शुभकारक. शुक्र भाग्यभावात आणि सूर्य कर्मभावात असल्याने कार्यसिद्धी निश्चित आहे. चंद्राच्या स्थितीमुळे प्रवास, शिक्षण आणि नात्यांमध्ये आनंद वाढणार आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये घरात आनंददायी घडामोडी घडतील. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल. काही जणांना प्रवास किंवा धार्मिक ठिकाणी जाण्याचा योग आहे. घरात हसरा आणि समाधानकारक असे वातावरण राहील. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नवीन योजना सुरू कराल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्ट आठवडा असून स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची शक्यता अधिक आहे. आर्थिकदृष्ट्या स्थिरता चांगली असून नवे उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. काही लाभ अचानक देखील मिळतील. प्रेम व नातेसंबंधामध्ये प्रेमात स्थिरता आणि सौहार्दपूर्ण वातावरण असणार असून काही जणांना मैत्रीचे रूपांतर प्रेमात होऊ शकते. विवाहित जीवनामध्ये सौहार्दपूर्ण वातावरणाचा तुम्हाला योग्य लाभ ह्या आठवड्यात घेता येईल. आरोग्यदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यात ऊर्जा व उत्साह उत्तम राहणार असून झोप कमी होणार नाही ह्याची योग्य ती काळजी घ्या. ध्यान आणि योग ह्याचा योग्य तो अवलंब करा. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे पिवळा व सोनेरी, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे 26 व 30 ऑक्टोबर. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी सकाळी एका केळ्याच्या झाडाला एक तांब्याभर पाणी घाला आणि त्या ठिकाणी बसून ओम ब्रूम बृहस्पतये नमः हा मंत्र 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुमची भाग्यवृद्धी होईल. शिक्षणात यश आणि कुटुंबातील आनंद वाढवणाऱ्या घटना घडतील. मकर रास. मकर राशीचा राशीस्वामी शनी तुमच्या राशीच्या दुसऱ्या भावात आणि गुरु पंचम भावात असल्यामुळे चंद्र आठवड्याच्या सुरुवातीला कर्मभावातून प्रवेश करत असल्यामुळे तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये या आठवड्यात वाढ होणार आहे. कार्यक्षेत्रात नवे दायित्व स्वीकारावे लागेल. शुक्र आणि मंगळाच्या अनुकूल स्थितीमुळे सामाजिक प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास वाढणार आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये घरगुती विषयांमध्ये संतुलन ठेवण्याची गरज आहे. ज्या गोष्टी तुमच्या संदर्भात नाहीत त्याकडे शक्यतो दुर्लक्ष करा. कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. घरात कोणत्या तरी नवीन वस्तूंच्या खरेदीचा विचार ह्या आठवड्यात तुम्ही करू शकता. आठवड्याच्या उत्तरार्धात कौटुंबिक वातावरण सौहार्दपूर्ण राहणार असून करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नवीन करार किंवा मोठ्या क्लायंटसोबत चर्चा ह्या आठवड्यात यशस्वी होण्याची शक्यता आहे. नोकरदारांसाठी वरिष्ठांचा विश्वास मिळवण्याचा हाच काळ आहे. वेळेचे काटेकोर नियोजन आवश्यक असून शनिवारी एखादी शुभ बातमी तुम्हाला मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या या आठवड्याच्या मध्यात अचानक लाभाचे योग आहेत, परंतु अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. गुंतवणुकीसाठी गुरुवार सर्वोत्तम असून बँकिंग, रिअल इस्टेट किंवा सरकारी व्यवहारांमध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला नफा मिळू शकतो. प्रेम व नातेसंबंधामध्ये जोडीदारासोबत संवाद वाढवणं आवश्यक असून जुन्या गैरसमजांचा निपटारा करणं ह्या आठवड्यात आवश्यक आहे. प्रेमी युगुलांसाठी नातेसंबंधात स्थैर्य येईल. अविवाहितांसाठी नवे प्रस्ताव येऊ शकतात. आरोग्यदृष्ट्या मकर राशीच्या जातकांना हाडं, गुडघे व पचनाशी संबंधित त्रास या आठवड्यात तुम्हाला होऊ शकतो, तेव्हा त्याकडे योग्य ते लक्ष द्या. सकाळी सूर्यनमस्कार घाला आणि तिळाचे सेवन होईल तेवढे या आठवड्यात करा. मकर राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे 8, शुभ रंग आहे गडद निळा, शुभवार आहे शनिवार, शुभ दिनांक आहे 27 व 31 ऑक्टोबर. व मकर राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी काळे तीळ व 2 चमचे सरसोचं तेल वाहत्या पाण्यात सोडा आणि शनिदेवाला काळे वस्त्र अर्पण करा. त्यामुळे तुमच्या जीवनात येणारे अडथळे कमी होतील आणि मानसिक स्थैर्य लाभेल. कुंभरास. कुंभ राशीचा स्वामी शनी लग्न राशीत असल्याने जबाबदाऱ्या वाढणार आहेत, परंतु गुरुचा दृष्टिकोन तुम्हाला योग्य दिशा देईल. बुध व सूर्य 10व्या भावात असल्याने कार्यक्षेत्रात चमक येईल. तुमचे विचार प्रभावी ठरणार असून व्यक्तिगत जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये भावनिक क्षण निर्माण होतील. घरातील लहान सदस्यांच्या प्रगतीबद्दल तुम्हाला आनंद वाटेल. जुने प्रश्न मिटवण्यासाठी संवाद महत्त्वाचा ठरणार असून मातृसंबंध अधिक मजबूत होतील. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने तुमचे नियोजन आणि कल्पकता कामात यश प्राप्त करून देईल. नवीन कामासाठी चांगले प्रस्ताव मिळतील. व्यवस्थापन आणि सरकारी क्षेत्रात तुम्हाला लाभ होणार असून तुमचे सर्व सहकारी ह्या आठवड्यात तुम्हाला मदत करतील. आर्थिकदृष्ट्या सुधारणा होणार असून सट्टा किंवा जोखमीच्या गुंतवणुकीपासून मात्र स्वतःला दूर ठेवा. खर्चावर नियंत्रण ठेवा. आर्थिक स्थैर्य गुरुवारपासून वाढणार असून प्रेम व नातेसंबंधामध्ये पारदर्शकता ठेवा. नात्यांमध्ये थोडे भावनिक ताणतणाव निर्माण होऊ शकतात, पण शनिवारी वातावरण आनंददायक बनेल. आरोग्यदृष्ट्या Kumbh राशीच्या जातकांना थोडासा थकवा, डोकेदुखी व रक्तदाबासंबंधित त्रास या आठवड्यात होऊ शकतो. थोडे ध्यान करा आणि श्वसनावर लक्ष केंद्रित करा. रोज किमान 3 वेळेला प्राणायाम करा, त्यामुळे तुमचे श्वसनक्रिया उत्तम राहण्यास मदत होईल. Kumbh राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 4, शुभ रंग आहे जांभळा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे 26 व 30 ऑक्टोबर. व Kumbh राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी 5 तुळशीची पाने घेऊन भगवान विष्णूंना अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती लाभेल आणि आर्थिक स्थैर्य राखण्यास तुम्ही यशस्वी व्हाल. मीन रास. मीन राशीचा राशीस्वामी गुरु लाभभावात असणार असून सूर्य व बुध नवव्या भावात असल्याने भाग्य तुमच्या बाजूला राहील. प्रवास, नवा अनुभव व आत्मिक प्रगतीची संधी मिळेल. व्यक्तिगत जीवनामध्ये घरात धार्मिक वातावरण राहणार असून कुटुंबियांसोबत काही आध्यात्मिक कार्यात सहभाग घेण्याची संधी मिळेल. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. एकूणच समाधानकारक असा हा आठवडा जाणार असून करिअर व व्यवसायाच्या ठिकाणी काही अडचणी निर्माण होतील, परंतु तुम्ही त्या दूर करू शकाल. नवीन सहकाऱ्यांमुळे लाभाचे मार्ग खुले होतील. नोकरीत बढतीचे संकेत आहेत. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा फलदायक असणार असून अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या धनप्राप्तीचे मजबूत योग ह्या आठवड्यात असून कर्जमुक्तीचा मार्ग सापडेल. परदेशी व्यवहारांमधून लाभ होईल. गुरुवारी अचानक धनलाभ संभवतो. प्रेम व नातेसंबंधामध्ये मधुरता वाढणार असून विवाहितांसाठी साथीदाराचे सहकार्य लाभदायक ठरणार आहे. प्रेमसंबंध दृढ करण्यासाठी भेटीगाठी वाढतील. भावनिक बळ वाढेल. आरोग्यदृष्ट्या मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचे आरोग्य सामान्य राहणार आहे. मात्र गोड पदार्थ कमी घ्या. विशेषतः ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी गोड पदार्थ प्रमाणात खा. सकाळी ध्यान आणि नारळ पाण्याचा वापर करणे तुम्हाला आरोग्यदृष्ट्या उपयुक्त ठरेल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे 27 व 31 ऑक्टोबर. व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा व घरात तुळशीच्या झाडासमोर दिवा लावा आणि ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करा. त्यामुळे तुमचे भाग्य आणि आर्थिक उन्नती दोन्ही वृद्धिंगत होण्यास मदत होईल. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 26 ऑक्टोबर 2025 ते 1 नोव्हेंबर 2025 या आठवड्याचे साप्ताहिक राशिभविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी कृपया चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.